सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि पुन्हा एकदा देवबापाने आपल्याला या ऑनलाईनच्या माध्यमातून एकत्रित केलं, म्हणून मी यहोवा परमेश्वराचे विशेष आभार मानतो, त्याच्या नावाला धन्यवाद देतो, त्याची उपकार स्तुती करतो. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, हे देवा मला तुझ्या प्रकाशात उभं कर. हे देवा मला तुझ्या प्रकाशात उभं कर. आणि याकरिता स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस त्यातील तेवीस आणि चोवीस वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस तेवीस आणि चोवीस वचन. हे देवा माझी झडती घेऊन माझे हृदय जाण, मला कसोटीस लावून माझे मनोगत जाण. माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा आणि मला सनातन मार्गाने चालव. वाचलेली वचनं प्रभू परमेश्वर आशीर्वादित करू, त्याच्या नावाला मान महिमा गौरव आता युगानुयुग असो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, जी वचनं आम्ही यावेळेस वाचलेली आहेत ती आधीनेच पवित्र आहेत, परंतु आमच्यासाठी ती नव्याने आशीर्वादित कर आणि त्यातून उत्तम असा बोध होण्यासाठी तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन करत तुझ्याच पवित्र आत्म्याद्वारे आत्ता होणारा हा संदेश विदित होऊ दे. लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकपित्या, आमेन. आपल्याला यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अगदी सुरुवातीला मी सांगू इच्छितो, आपण जीवन जगत असताना आजारी पडतो, आरोग्यात असतो, व्यस्त असतो, थकतो, झोपतो, उठतो, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो एकच सत्य आहे, आजारीपणामध्ये, आरोग्यामध्ये, झोपताना, उठताना, थकलेलो असताना, व्यस्त असताना, कशाही स्थितीमध्ये एक सत्य आहे आणि ते म्हणजे अशा सर्व स्थितीमध्ये आपल्याला एकच जो आहे जो बघू शकतो आणि तो म्हणजे यहोवा देवबाप. आणि हे सत्य आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. त्याच्या दृष्टीपासून कधीच आपण लपू शकत नाही कुठल्याही स्थितीमध्ये. आणि म्हणून मी म्हणालो, आरोग्यामध्ये, आजारीपणामध्ये, व्यस्त असताना, झोपलेलो असताना, थकलेलो असताना हे सत्य आहे की देवबाप आपल्याला बघत असतो, त्याची दृष्टी आपल्यावरती असते आणि त्या दृष्टीपासून आपण कधीच लपू शकत नाही, कधी लपलेलो देखील नाही. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. माणूस लोकांसमोर स्वतःला चांगला, स्मार्ट, धार्मिक दाखवू शकतो, परत रिपीट करतो, माणूस लोकांसमोर इतरांना स्वतःला असं प्रेझेंट करू शकतो की मी स्मार्ट आहे, मी धार्मिक आहे, मी चांगला आहे, परंतु अंतःकरणाचं एक्सरे फक्त देवच करू शकतो. देवच अंतःकरण बघू शकतो, आपल्या अंतःकरणामध्ये जे चाललेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही स्थितीमध्ये आपण असलो त्या स्थितीमध्ये देवबाप आपलं अंतःकरण बघू शकतो, अंतःकरण तपासू शकतो, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि म्हणून दावीद एक धाडसी प्रार्थना करत आहे. जे वचनं आपण वाचली ती वचनं एक प्रार्थना आहे जी की दाविदाने केलेली आहे. आणि म्हणून यावेळेस सगळ्यात पहिला मुद्दा स्पष्ट करत असताना मी आपल्यासाठी जो मुद्दा तयार केलेला आहे तो येणेप्रमाणे, देवा माझं हृदय तपास. अंतःकरणाची तपासणी आपल्याला पाहायला मिळते. देवा माझं हृदय तपास. आणि म्हणून स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीसच्या तेवीसव्या वचनाचा अ भाग, संपूर्ण तेवीस वचन नाही पण अ भाग त्याचा आपल्याला असं सांगतो, माझी झडती घेऊन माझे हृदय जाण. हे देवा माझी झडती घेऊन माझे हृदय जाण. ही धाडसी प्रार्थना आहे. आपण म्हणू शकतो का माझी झडती घेऊन माझे हृदय जाण? दावीद म्हणत आहे, सर्च मी ओ गॉड. दाविदाचं हे वाक्य आहे, ही प्रार्थना आहे, माझी झडती घे आणि माझं हृदय जाण. कधी कधी जीवन जगत असताना सगळ्याच गोष्टी चांगल्या आपण करू शकत नाही. आपल्याकडून चुका घडतात, आपल्याकडून चुका होतात. आपलं मन जे आहे काही गोष्टी कर म्हणून सांगतं, काही गोष्टी करू नको म्हणून सांगतं, आणि त्यामध्ये कधी कधी निर्णय योग्य देखील असतात, यथार्थ असतात, आणि कधी कधी निर्णय चुकलेले देखील असतात, निर्णय चुकतात देखील, कारण की आपण मानव आहोत. परंतु देव ज्यावेळेस आपलं अंतःकरण बघतो आणि ज्यावेळेस आपलं अंतःकरण बघून आपली झडती घेतो त्यावेळेस सर्व चुकीच्या गोष्टी तो काढून टाकतो. हे मी आपल्याला सांगू इच्छितो. देवा माझं हृदय तपास. दावीद ज्या रीतीने म्हणला होता त्या रीतीने आपण म्हटलं पाहिजे. आपल्या अंतःकरणाची तपासणी करण्यासाठी देवाला सांगितलं पाहिजे, माझी झडती घेऊन माझे हृदय जाण. प्रभू परमेश्वराचं वचन आहे आणि म्हणून देवाला ही परवानगी आहे, कारण की तो निर्माण करताय. परंतु आपण प्रार्थनेमधून या प्रकारच्या ओळी त्याला सादर केल्या पाहिजेत, जेणेकरून खरोखर सृष्टीचा निर्माण करता यहोवा परमेश्वर आपल्या हृदयाची झडती घेईल, आपली झडती घेईल, आपलं हृदय जाणेल आणि ज्या कुठल्या गोष्टी त्याला वाटतील ह्या वाईट आहे तो त्या काढून टाकेल. हे आपल्याला यामधून समजतं. आणि म्हणून याकरिता मी एक वचन वाचू इच्छितो. इर्मया याचा सतरावा अध्याय, त्यातील दहावं वचन, इर्मया सतरा दहा मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आहे, प्रत्येकास ज्याच्या त्याच्या वर्तनाप्रमाणे, ज्याच्या त्याच्या करणीप्रमाणे प्रतिफळ देण्यास मी परमेश्वर हृदय चाळून पाहतो.
अंतर्याम पारखितो. देवबापाचं वचन आहे, परमेश्वर हृदय चाळून पाहतो. आणि म्हणून प्रभू परमेश्वर आपण प्रार्थना नाही केली तरी देखील तो तपासणार आहे, तरी देखील तो हृदय चाळून पाहणार आहे. आणि म्हणून आपण प्रार्थना करावी, जेणेकरून ज्या वेळेस तो स्वतः करेल, कदाचित आपल्या अंतःकरणामध्ये जर चुकीच्या गोष्टी आढळतील, त्याला समजतील, त्याला जाणवतील, तर कदाचित आपल्याला शिक्षा होईल. आणि जर आपण आजच प्रार्थना केली तर निश्चित अर्थाने आपण शुद्ध हृदय शुद्ध मन करण्यासाठी यशस्वी आणि सिद्ध होऊ शकतो. आणि म्हणून दाविदाने केलेली प्रार्थना जी आहे ती आपल्याला हेच सांगत आहे की आपण देखील आपली झडती घ्यावी, देवाने आपलं हृदय जाणावं म्हणून देवाकडे याचना केली पाहिजे. दुसऱ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. दुसरा मुद्दा तयार केलेला आहे, माझे विचारही तू जाणतोस, माझे विचारही तू जाणतोस. आपण विचार करत असताना आपल्याला असं वाटतं की माझे विचार कोणालाच कळत नाही, कारण की ते आपण आपल्या अंतःकरणामध्ये मनामध्ये करत असतो. माणसांना तर कर-, कळतच नाही, कारण की ते मानव आहेत. विचारांचा कुठं आवाज येतो? विचारांचा आवाज येत नाही. परंतु देवाला तेही कळतं, कारण की तो देव आहे. आणि याकरिता ब भाग वाचतो, स्तोत्र एकशे एकोणचाळीस तेवीसवं वचन, त्याचा ब भाग वचन असं आहे, मला कसोटीस लावून माझे मनोगत जाणून घे. मला कसोटीस लावून माझे मनोगत जाणून घे, म्हणजे मनातील विचार. दावीद म्हणत आहे माझी परीक्षा घे, कसोटीस लावून म्हणजे माझी परीक्षा घे आणि माझ्या मनातील विचार जाणून घे, माझे मनोगत जाणून घे. दावीद म्हणत आहे, ही प्रार्थना करत आहे, ही धाडसी प्रार्थना आहे. म्हणून मी धाडसी प्रार्थना या वचनांना म्हणत आहे, दाविदाची धाडसी प्रार्थना. आपण देखील कधी कधी जीवन जगत असताना आनंदाच्या भरामध्ये हृदयामध्ये मनामध्ये आनंद होत असतो, परंतु माणूस आहे नैराश्यामध्ये किंवा ज्यावेळेस रागवतो त्यावेळेस अंतःकरणामध्ये आपलं काय काय चालू असतं आपल्यालाच माहिती. कधी कधी आपण काही चुकीचे शब्द देखील बोलून जात असू अंतःकरणामध्ये, परंतु दावीद म्हणत आहे मला कसोटीस लावून माझे मनोगत जाणून घे. आणि म्हणून ही देखील आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि मुद्दा म्हणून घेतलेला हा दुसरा मुद्दा, माझे विचारही तू जाणतोस. आणि जर तू माझे विचार सर्व जाणतोस देवा, तर माझ्या मनामध्ये सदोदित चांगलेच विचार राहावे. माझ्या मनामधले जे विचार आहेत ते तुला प्रसन्न करणारे असावेत. आणि म्हणून मला कसोटीस लाव आणि माझं मनोगत जाणून घे. दावीद जे म्हणत आहे त्या रीतीने आपण ही प्रार्थना केली पाहिजे. मला परीक्षा, माझी परीक्षा घे आणि माझ्या मनामध्ये ज्यावेळेस जे विचार येतील परीक्षा घेतल्यानंतर जे विचार मी माझ्या मनामध्ये बाळगल ते सर्व तुला प्रसन्न करणारे असावेत आणि म्हणून माझे मनोगत जाणून घे देवा, आणि जर ते तुला प्रसन्न करणारे असतील तर निश्चित अर्थाने मला आशीर्वाद मिळेल आणि जर नसतील तर ते तू काढून टाक. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, ही धाडसी प्रार्थना जी आहे आपणही केली पाहिजे. आपण अनेक प्रार्थना करतो, केल्या असणार, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो यावेळेस आपण धाडसी होण्यापेक्षा आपली प्रार्थना धाडसी होणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस धाडसी प्रार्थना होईल, देवबाप आपल्याला शुद्ध करेल, शुद्ध अंतःकरण करेल. आपल्या अंतःकरणामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत तो स्वतः काढेल, आपल्याला काढता येत नाही. आपल्या मनातल्या गोष्टी असं कम्प्युटर प्रमाणे, मोबाईल प्रमाणे डिलीटचं ऑप्शन नाही आहे आपल्याकडे, करताच येणार नाही, करू शकत नाही. कितीतरी प्रयत्न करतो माणूस विचार दूर करायचा, विचार दूर होत नाही. परंतु देवाकडे प्रार्थना केली, धाडसी प्रार्थना केली तर देव त्या गोष्टी काढू शकतो. कधी कधी आपण घाबरतो की अशी प्रार्थना कसं काय करू शकतो, माझ्या अंतःकरणामध्ये काय चाललंय देवाला समजलं तर. परंतु देवाला सगळं काही माहिती आहे आणि म्हणून आपण प्रार्थना केली पाहिजे. किती वाईट अंतःकरण असो, किती वाईट विचार असो, किती चुकीच्या गोष्टी असो, देवाला सर्व माहिती आहे आणि म्हणून तो हृदय चाळून पाहणार आहे. आणि म्हणून आपण या रीतीची धाडसी प्रार्थना केली पाहिजे. आणि जर धाडसी प्रार्थना केली तर आपलं मन, आपलं अंतःकरण शुद्ध होईल. आणि देवबापाचं वचन आपल्याला सांगतं, शुद्ध अंतःकरणाचे देवाला पाहतील, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. आणि आपल्याला देवाला पाहणाऱ्यांपैकी व्हायचं आहे, त्यासाठीच या भूतलावरती आपण आलो आहे. जिवंतपणी जर आपण देवाला पाहिलं तर आपण योग्य मार्गावरती चालू आणि योग्य मार्गावरती जर चाललो तर नोहाच्या जीवनामध्ये आशीर्वाद आले. उत्पत्ती सहावा अध्याय नवव्या वचनामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, नोहा देवाबरोबर चालला. आपल्याला हनोक देवाबरोबर चालला. पवित्र शास्त्र सांगतं त्यांच्या जीवनामध्ये अद्भुत आशीर्वाद आले. तेच अद्भुत आशीर्वाद आपल्याही जीवनामध्ये शंभर टक्के निश्चितपणे येतील. वेळ न घालवता तिसऱ्या मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. तिसरा मुद्दा, माझ्या मार्गात काही वाईट असेल तर ते दाखव. याकरिता चोवीस वचनाचा अ भाग वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन असं आहे, मी आपल्याकरिता यावेळेस वाचतो, कृपया करून लक्ष द्या. स्तोत्रसंहिता तेवीस, क्षमा करा, स्तोत्रसंहिता एकशे एकोणचाळीस आणि चोवीसव्या वचनाचा अ भाग मी आपल्याकरिता वाचत आहे. वचन आपल्याला सांगतं, माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा आणि मला सनातन मार्गाने चालव. माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा, म्हणजे माझ्या मार्गात काही वाईट असेल तर दाखव. माझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनामध्ये ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या तू मला दाखव देवा. हे प्रभू परमेश्वराचं वचन आपल्याला सांगत आहे. दावीद ही प्रार्थना करत आहे, माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा, आणि नंतर आहे आणि मला सनातन मार्गाने चालव, आणि मला सनातन मार्गाने चालव. दुष्टपणा जर असेल तर तो पाहण्यासाठी देवबापाला दावीद सांगत आहे. आपण म्हणू शकतो, आपण म्हणतो मी चांगलं केलं ते पहा आणि त्याचं प्रतिफळ दे, ही आपली प्रार्थना असते. अनेक जण करतात. दावीद म्हणतो माझ्या दुष्टपणाकडे पहा. आपण दुष्टपणाकडे स्वतः दुर्लक्ष करतो आणि त्या देवाला देखील दुर्लक्ष करण्यासाठी प्रार्थनेमधून करत नाही आपण अशा गोष्टी, अशा धाडसी प्रार्थना म्हणजे दुर्लक्ष करण्यासाठी सांगतो. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, दाविदाप्रमाणे आपण धाडसी निर्णय घेतले पाहिजे, अशी धाडसी प्रार्थना करण्याचे. माझ्या ठाई दुष्टपणाकडे काही प्रवृत्ती असेल तर पहा. आणि जर देवाला एवढं जरी सांगितलं तर देवा त्या सर्व प्रकारच्या दुष्ट प्रवृत्ती काढून टाकेल, कारण की हे फक्त देवालाच शक्य आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि सगळ्यात शेवटचा भाग तो म्हणत आहे, आणि मला सनातन मार्गाने चालव. आता सनातन म्हणजे शाश्वत मार्ग, सनातन म्हणजे देवाचा सद सदोदित टिकणारा मार्ग, सनातन म्हणजे चिरंतन मार्ग. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, सनातनचा अर्थ मी आपल्याला सांगितला चिरंतन, सनातनचा अर्थ सांगितला शाश्वत, सनातनचा अर्थ सांगितला देवाचा मार्ग जो की सदोदित टिकणार आहे. आणि हे आपल्याला पवित्र शास्त्रातील वचन वाचल्यानंतर लक्षात येतं की सनातन मार्ग म्हणजे देवाचा मार्ग, आणि देवाच्या मार्गावरती आपण त्यावेळेस चालू शकतो ज्यावेळेस आपण देवाला आवडणारं जीवन जगू. आणि देवाला आवडणारं जीवन जर जगायचं आहे, आपल्याला व्यतीत करायचं आहे, तर हे शुद्ध करणं अत्यंत जास्त गरजेचं. बाहेरून किती काही काही आपण लोकांना दाखवत असलो, स्वतःला दाखवत असलो, बाह्यरूप दाखवत असलो, परंतु देव अंतःकरण पाहणार आहे. अंतःकरण स्वच्छ करणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. बाहेरून स्वच्छ, शुद्ध, स्मार्ट, धार्मिक, चांगले, उत्तम होऊन काय उपयोग नाही. या गोष्टींनी स्वर्गामध्ये जागा नाही, या गोष्टींनी देव पाहता येणार नाही, या गोष्टींनी आपण काही इतर ठिकाण, इतर अधिकारी, इतर काही गोष्टी बघू शकतो, देवाला नाही. आणि म्हणून हे जर स्वच्छ केलं, अंतःकरण जर स्वच्छ केलं, शुद्ध केलं, तर परमेश्वराचं वचन आपल्याला सांगतं आपण देवाला पाहणारे हो. देवाला पाहणारे म्हणजे देवाला ऐकणारे देखील हो. देवाला ऐकणारे म्हणजे देवासंगती चालणारे हो. आणि मग अद्भुत आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये मिळाल्या वाचून राहणार नाही. आजपासून आपण देवाच्या प्रकाशामध्ये उभा राहण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून संदेशाचा विषय हाच घेतला होता, देवा मला तुझ्या प्रकाशात उभं कर. आणि देवाच्या प्रकाशात त्यावेळेसच आपण उभं राहू शकतो ज्यावेळेस आपण आपलं अंतःकरण शुद्ध करू. आणि म्हणून आजपासून आपण धाडसी प्रार्थना केली पाहिजे, हे देवा माझी झडती घे, माझं अंतःकरण तपास, दुष्टपणाची प्रवृत्ती असेल तर ती पहा, आणि ज्या ज्या गोष्टी देवा तुला चुकीच्या वाटत आहेत त्या तू काढून टाक, आणि मला तुला जसं मी पाहिजे, तुला जसा मी हवा आहे त्या रीतीने मला तयार कर. हीच आपली प्रार्थना असावी. आणि अशा रीतीची प्रार्थना करण्यासाठी, शुद्ध अंतःकरण बनवण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या सामर्थ्याने, त्याच्या शक्तीने भरो. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतःकरणाने नतमस्तक होऊन विशेष करून प्रिय प्रभू तुझे आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. प्रिय परमेश्वरा, आज आम्हाला तू वचनामधून दाविदाने ज्या रीतीने धाडसी प्रार्थना केली होती त्या रीतीने आम्ही देखील करावी प्रिय परमेश्वर म्हणून सांगितलं. आणि म्हणून यावेळेस या प्रार्थनेच्या माध्यमातून याचना करीत असताना तुझकडे प्रिय परमेश्वरा विनंती करतो, खरोखर आमची झडती घे आणि आमचं अंतःकरण तपास देवा. प्रिय परमेश्वरा, जर चुकीच्या कुठल्या गोष्टी तुला आढळतील त्या तू काढून टाक. प्रिय परमेश्वरा, आमचे विचार मानवाला ऐकू जात नाही, परंतु तुला ते समजतात. प्रिय परमेश्वरा, तू आमचं मनोगत जाणून घेतो आणि म्हणून प्रिय परमेश्वरा मनोगत, मनातील विचार देखील चुकीचे असतील प्रिय परमेश्वरा ते तू बदल. प्रिय परमेश्वरा परिवर्तन कर. प्रिय परमेश्वरा परिवर्तित होऊन प्रिय परमेश्वरा तुझ्या राज्याच्या वाढीसाठी प्रिय परमेश्वरा आम्हाला तुझे सैनिक तू तयार कर, अशी आम्ही तुझकडे प्रार्थना करतो. माणसांना दाखवण्यासाठी नाही प्रिय परमेश्वरा, माणसाला आम्ही चांगले, धार्मिक, सज्जन, सुसंस्कृत प्रिय परमेश्वरा हे दाखवण्यासाठी आमचं जीवन प्रिय परमेश्वरा नसावं, तर तुला प्रसन्न करण्यासाठी असावं आणि त्याद्वारे आम्ही तुला पाहून तुझ्या संगतीत चालणारे आम्हाला तू कर. आणि त्यामधून प्रिय परमेश्वरा आमच्या जीवनामध्ये न संपणारे जे आशीर्वाद आहेत, न संपणारी शांती, न संपणारा आनंद, सुख, समाधान या सर्व गोष्टी प्रिय परमेश्वरा तू देशील. आजपर्यंत दिल्या म्हणून तुला धन्यवाद. संदेशामधून जो बोध झाला प्रिय परमेश्वरा त्यानुसार करण्यासाठी, राहण्यासाठी, वागण्यासाठी साह्य, मदत, मार्गदर्शन तुझं सदोदित आम्हाला लाभू दे. पुन्हा एकदा आदर, मान, महिमा, गौरव तुला देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.